श्री स्वामी समर्थ. माझ्या आजच्या या मोठ्या ब्लॉगमध्ये मी आज डाळ भाताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता रोज रोज कुकिंगचे व्हिडिओ बघायला आवडत आहेत का नाही तुम्हाला, ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर बोर वाटत असेल तर मी वेगळ्या पद्धतीचे मोठे ब्लॉग बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि शेतात काय काम चाललं आहे नवरोबाचं ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. श्लोकची आणि ओवीची थोडीशी मजा मस्ती आणि ते शाळेत गेलेत. आज बुधवार आहे, त्याच्यामुळं रंगीत कपडे घालून मस्तपैकी तयार होऊन चला तर. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात श्लोक साहेबांच्या व्यायामाने झाली बरं का आज. मुलं लहान आहेत ही गोष्ट मान्य आहे, लहान आहे ती तोपर्यंत त्यांचं शरीर असतं हे पण गोष्ट मान्य आहे, पण थोडंसं त्यातल्या त्यात मापात असलं ना त्यांचं शरीर तर त्यांची त्यांना पण कम्फर्टेबल वाटतं जास्त. आणि सर्दी वगैरे जर झाली ना त्यांना तर बघा मग किती त्रास होतोय ती, त्यांना श्वास घ्यायला भरपूर त्रास होतो. आणि जाडे असल्यावर तर त्यातल्या त्यात अजूनच त्रास होतो. तसंच आई साहेबांकडनं पण झालेला आहे. भैया अजून लहान आहे आपला, लहान आहे आपला म्हणून ती काय तिनं मनावर घेत गेले नाही. ती भैया एवढा काम करत होता शेतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे हो की नाही. तरी पण त्याची तब्येत काय कमी व्हायचं नाव घेत नव्हती, त्याच्यामुळे शेवटी त्याला डायटिंग करावं लागलं. तर तसं काहीसं श्लोकसोबत होऊ नये म्हणून आत्तापासूनच म्हटलं थोडे जास्त काय नाही पण निदान सकाळी जास्त वेळ उशीरपर्यंत झोपल्यावर पण हे होतं की नाही, तब्येत वाढते असं म्हणते. पळ पळ पळत या. त्याच्या तब्येतीमुळे त्याला जास्त फास्ट पळणं पण होत नाही, तर थोडीशी सवय असली तर असं चांगलं होऊन जाईल. म्हणून सकाळी सकाळी थोडा फक्त पळण्याचा व्यायाम जा, दुसरं काय नाही जास्त आपल्याला जमत, पण हे तरी निदान करावं म्हणलं. ना सकाळी सकाळी मस्त असा गरमागरम चहा तर प्रत्येकाच्याच घरी असतो बरं का. तुम्ही म्हणचाल रोज मला चहाच दाखवती, पण सकाळी सकाळी अगोदर उठल्या उठल्या चहाचंच रुटीन असतं हो की नाही. आणि आज ना डाळ भात बनवायला लागली मी, कारण श्लोकला संध्याकाळी भात नको द्यायला असं मी ठरवलंय. कारण काय होतंय ती संध्याकाळी त्याचा शाळेत ना घरी आल्यावर त्याचा क्लास असतो आणि मग परत डाळ भात क्लास संपला की लगेच खायचं आणि लगेच झोपायचं. थंडीमुळे जास्त पोरं बाहेर फिरत पण नाहीत बघा. आणि तसं झोपलं ना खाल्या खाल्या तर मग परत भात खाल्यावर त्याला जरा त्रास व्हायला लागलाय संध्याकाळी. त्याच्यामुळे ती म्हणला त्याला भात भरपूर आवडतोय बरं का, म्हणून म्हणलं दिवसा डाळ भात करती, सकाळी शाळेत जायच्या अगोदर डाळ भात खाऊन जा. मुगाची डाळ घेतली आहे मी एक वाटी. आता वाटीचं काही इथं माप नाही माझ्याजवळ दाखवायला, जेवढे आपल्याला करायचे असेल त्या माणसांच्या क्वांटिटीमध्ये घ्यायची. आणि 2 लाल टोमॅटो त्याच्यामध्ये चिरून टाकायला लागली.
धर, खा एवढा रोल बनवलेला.
हा, गोड करून खा.
या गरमागरम चहा चपाती खायला. कुणा कुणाला छान चपाती आवडती खायला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इथं डाळ शिजू घातली, ह्याच्यात मीठ, हळद आणि चटणी टाकली आणि टोमॅटो तर मी तुम्हाला सांगितलंच होतं अगोदर की 2 टोमॅटो टाकले. मस्तपैकी डाळ शिजल्यावर मग फोडणी देताना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून पुढे बघत राहा आपण डाळीला फोडणी कशी देतोय. डाळ मस्तपैकी आता आपली शिजली बघा, एकदम छान अशी मुगाची डाळ आहे, त्याच्यामुळे लगेचच डाळ शिजली. आणि एका साईडला इकडं पाणी गरम करायला ठेवलंय मी. कोमट पाणी डाळीमध्ये वतलं ना त्याची टेस्ट एकदम भारी येते. जास्त पातळ नाही करायची आपल्याला, अशी घट्ट सरस करायची. मग आता हे थोडं पाणी कोमट करून वतलंय. फोडणीसाठी इकडं लसूण कोथिंबीर बारीक करून ठेवली खलबत्त्यात. थोडासा कढीपत्ता पण आणून दिलाय श्लोकनं. तेल टाकायचं जेवढं आपल्याला पाहिजे असेल तेवढं. पातीला छोटं पडतंय काय की फोडणीला वाटायला लागलंय मला. मोहरी काय मी फोडणीला टाकत नाही, काय जर मोहरी पण टाकते ती, पण आमच्यात मोहरी कोणालाच आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त मी जिरंच टाकते फोडणीला. थोडंसं नॉर्मल जिरं आणि लसूण कोथिंबीर. अजून आपल्याला मसाले वांग पण करायचंय, त्याच्यासाठी पण थोडंसं ह्याच्यातले लसूण कोथिंबीर शिल्लक ठेवते. लसूण कोथिंबीर छान तेलात परतली ना मग कढीपत्त्याची फोडणी द्यायची त्याला. एकदम भारी वास सुटला फोडणीचा बरं का. सगळं एकजीव झालं, चांगलं लाल झालं की त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकायची. पातेलं जरा छोटं झालंय पण असू दे, झाली ऍडजस्ट. मस्त अशी फोडणी बसली ना डाळीला चव पण एकदम भारी. श्लोकला ना ही डाळ प्यायला सुद्धा लई आवडती, त्याच्यामुळे मी डाळ करताना जरा जास्तच करते. ती पितो पण डाळ. अजून आपल्याला मसाला वांग करायचंय, पुढे मी तुम्हाला मसाले वांग कसं कसं बनवायचं ते पण रेसिपी दाखवणार आहे. सकाळी सकाळी मस्त अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि चपाती सासूबाईंनी बनवून ठेवलेल्या त्या बरं का. आता मसाला वांग कसं करायचं ते पण आपण बघूया, पुढे बघत राहा. चला करकटतायत. श्लोकचं गाणं चालू झालं वाटतं. श्लोक बाळा, डाळ भात लावलाय, मसाले वांग करायला लागली आता. बसा खाली, तिकडच्या साईडला बसा बाळा, तिकडे बसा. सरका पाठीमागं, पाठीमागं सरका. लसूण कोथिंबीर, कांदा तेलात मस्त पैकी भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत कांदा. तोपर्यंत आपण राहू दे, शांत बस. सरक माग, माग सरक.
वांग भरून घेते शेंगदाण्याच्या कुटात तोपर्यंत.
एवढं लिंबू राहिलंय बाई मी. एवढं वरचा भाग पिळलेला.
तुझं पाठ करायचं झालंय का सगळं? जा थोडस बघ जा काय राहिलं अजून, जा. उठ उठ, एक्स्ट्राचं पाडा ही कर जा.
नाही. झालं या.
उठ उठ उठ.
पाड्या पाटाय मला.
जा बाळा. शेंगदाण्याच्या कुटामध्येच ना मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी टाकून घ्यायच्या, म्हणजे वांग्याला आतमध्ये चांगलं मीठ ही लागतं. काळं तिखट सगळं शेंगदाण्याच्या कुटातच मिक्स करून घ्यायचं. आता कांद्या टोमॅटोनं तिखट म्हणजे गोडवा निर्माण होतो थोडासा भाजीत, म्हणून मी जरा जास्त ह्याच्यामध्ये तिखट टाकायला लागली. शेंगदाण्याचं कूट आठवड्याचं करून ठेवल्यामुळे ना मला भाज्या करायला एकदम सोपं पडतं. कांदा चांगला भाजला ना आपला, लसूण कोथिंबीर थोडीशी बारीक करून ठेवली, अद्रक पण टाकले मी ह्याच्यात थोडं टाकायचं ह्याच्यामध्ये, छान असं मिक्स करून घ्यायचं. परत टोमॅटो टाकायचं. वांग्याची आमटी करताना मी असं काय टाकत नाही, का त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत ह्याच्या अगोदर शेअर केलेली आहे. पण ही थोडंसं असं मसाला वांग म्हणजे थोडंसं सरबरीत बनवल्यासारखं बनवायचं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला. सगळं मिश्रण ही एकजीव करून वांग्यामध्ये भरून घ्यायचं. एकदम भारी टेस्ट येते. सगळं हळद, मीठ, काळं तिखट सगळं काही वांग्यामध्ये मिक्स झालेलं असतं. असं त्याच्यामध्ये वरून टाकलं आणि एक शेंगदाण्याचं कूट पण असं वरून टाकलं ना तर मग ते वांग्यांना व्यवस्थित मीठ ही लागत नाही, त्याच्यामुळे मी असं करते. तुम्हाला माझ्यापेक्षा छान मसाले वांग बनवायला येत असेल नक्कीच, पण माझी रेसिपी तुम्हाला आवडते का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. ही ना अशी थोडी पांढऱ्या पांढऱ्या ह्या अशी छान आहे ती एकदम वांगी पांढऱ्या टोमॅटोची. चिमण्या घरात यायला लागल्या त्या पूर्ण. एवढं पाठीमागचं आपण मोठं झाड तोडलंय ना, त्याच्यामुळे त्यांची घरं नीट येते. ती डायरेक्ट आता खिडकी उघडली की आतमध्येच येते त्या घरातच. आता आपला मसाला चांगला भाजलाय, आता ह्याच्यामध्ये ही भरलेली वांगी टाकून घ्यायची. तिखटाचा हात लगेच धुवून घेते, म्हणजे लगेच आग व्हायला सुरुवात होते, नाही तर तिखट जास्त वेळ हाताला राहिलं ना आग होती लगेच.
या. मसाला वांगा.
वास यायला लागला का मसाले भाताचा छान असा? हो. डबा घेतला का?
घेतलाय तो.
नीट बस. जय सद्गुरू. मी यायच्या अगोदरच तुम्ही तयारीला लागला होय?
हो, थोडं बाहेर जायचं होतं.
माझी वाट बघितली ना आज तुम्ही?
वाट काय, तुझं घरचं काम चालू आहे ना, काय वाट बघती?
एक तुकडं तर पूर्ण वाढलं तुम्ही मी येईपर्यंत. शेंगदाणं पेरलेलं काल भुईमुगाचं.
हा. वडलं आता.
आता हे पूर्ण जुळवायचंय का?
हा, पूर्ण.
दंड पण वाढायचा आहे ना अजून?
दंड दंड तिकडं त्या साईडला वाढायचं.
चला, आता मी पण करते मदत तुम्हाला थोडी.